रामदास कदम व योगेश कदम यांच्या उपस्थितीत खाडीपट्टा विभागातील उबाठा गटातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. शिवसेना नेते रामदास कदम व राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये खाडीपट्टा विभागातील उबाठा गटातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. खेडमध्ये झालेल्या या पक्षप्रवेशावेळी अनेक पदाधिकाऱ्यांची यावेळी वेगवेगळ्या पदांवर नेमणूक करण्यात आली. या पक्षप्रवेशावेळी खाडीपट्टा विभागातील अल्पसंख्याक समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खाडीपट्टा विभागाला कोणताही विकास निधी कमी पडणार नाही, तसेच खाडीपट्ट्याचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन शिवसेना नेते रामदास कदम यांनी यावेळी केले. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की माझ्या खात्यामधील जास्तीत जास्त निधी या खाडीपट्टामधील विकास कामांना दिला जाईल, असं प्रतिपादन यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केले. या पक्षप्रवेश सोहळ्याला मोठ्या संख्येनं ग्रामीण व शहरी भागातील नागरिक उपस्थित होते.
माझं मनोगत व्यक्त करण्याची काही घेणार नाही. मला कल्पना आहे की खाडीपट्ट्यामधील आपल्या सर्व ग्रामस्थांना माननीय रामदास भाईंचं भाषण हे ऐकायचं आहे. गेले गेली अनेक वर्ष भाईंचा आवाज ऐकण्याकरिता, भाईंचं मार्गदर्शन ऐकण्याकरिता आपण सर्व आतुर आहोत. मला अजूनही आठवतंय दोन हजार चारची आणि दोन हजार नऊची निवडणूक हे आम्ही खाडीपट्ट्यामध्ये प्रचाराच्या निमित्ताने, भाईंच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही, मी आणि सिद्धेश आणि दिदी देखील मी त्या पट्ट्यामध्ये ज्या ज्या वेळेस जायचो, अखंड मोहल्लाच्या मोहल्ला एकत्र बसून ज्यावेळेस निर्णय घ्यायचा की आम आमचं मत हे रामदास भाईंना असणार, तुम्हाला यायची देखील गरज नाही. माननीय रामदास भाईंनी केलेला मोहल्ला मोहल्ल्यांचा विकास हे आजही तिथे बोलका आहे. रामदास भाईंनी गावागावाचा वाडी वस्त्यांचा केलेला विकास आजही जनता विसरलेली नाही. आणि म्हणून मला वाटतं त्याची पुनरावृत्ती आज आपल्याला इथे होताना पाहायला मिळते. दोन हजार नऊ मध्ये विधानसभा मतदारसंघ हा विभागला गेला, त्यानंतर जे काही राजकारण झालं त्या राजकारणामध्ये मला वाटतं कोणाचंही राजकीय नुकसान बघण्यापेक्षा त्या त्या मोहल्ल्यांचं, त्या त्या गावांचं देखील नुकसान झालं. ज्यावेळेला रामदास भाई मुंबईला जेव्हा विधान परिषदेत निवडून गेले त्यानंतर आपल्या खाडीपट्ट्यामधील म्हणा किंवा खेड तालुक्यामध्ये अनेक गावांचा विकास रखडला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा या दापोली विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन हजार एकोणीसला आपण सर्व मला निवडून दिलं. आज उन्हाळ्या जागृत देखील आज शिवसेनेला आज जाहीर प्रवेश करते. मला वाटतं दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून विकास करण्यासाठी जनतेने मला जी संधी दिली, मी ह्याच ठिकाणी काही दिवसापूर्वी एक पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हटलं होतं की जेवढं लक्ष, जेवढा निधी मी माझ्या दापोली मतदारसंघामध्ये आणतोय तेवढाच निधी किंवा कदाचित त्यावेळी थोडा जास्त निधी हा आता गुहागर मतदारसंघामध्ये देखील मी आणायला आता सुरुवात करणार आहे.
आणि रामदास भाईंवरती, शिवसेनेवरती विश्वास ठेवून आज आपण शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करताय. आपल्या सर्वांना अपेक्षा विकास कामांच्या आहे आणि नक्कीच ह्या सगळ्या विकास कामांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कुठे कमी पडणार नाही हा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. आपल्याकडे असलेली खाती अतिशय महत्वाची खाती आहेत. महसूल खातं आहे, त्यानंतर विशेषतः ग्रामविकास खातं ज्याचा उल्लेख संजयजी कदम यांनी इथे केला आहे. ग्रामविकास म्हटल्यानंतर आपल्या गावातल्या पन्नास हजाराच्या पाखाडीपासून गाव होणाऱ्या पाच कोटीच्या गावापर्यंत ही सगळी यंत्रणा आज आपल्या हाताखाली आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या असलेल्या जिल्हा परिषद सीईओ असतील, महसूल राज्यमंत्री मंडळानंतर रत्नागिरी किंवा कुठल्याही जिल्ह्याचे असलेले कलेक्टर असतील, हे सगळ्या यंत्रणा आपल्या महसूल यंत्रणा सगळ्या आपल्या हाताखाली असल्यामुळे जनतेची सेवा करण्यासाठीची ही संधी आहे. म्हणजे ज्या ज्या योजना दापोली मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये राबवत असताना आता माझं नक्कीच लक्ष हे गुहागर मतदारसंघाकडे देखील तितकंच असणार आहे. एवढाच फक्त शब्द आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. आणि आपण शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश आपण आज आपण सर्वांनी केलाय. आपण ज्या विश्वासाने शिवसेनेमध्ये आलेला आहात या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही हा शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. व्यासपीठावरती बसलेले महाराष्ट्राचे लाडके गृहराज्यमंत्री, महसूल मंत्री, ग्रामविकास मंत्री, पाच पाच खाते आहेत, सन्माननीय योगेशजी कदम, आपल्या सगळ्यांचे आवडते शिवसेनेचे उपनेते भाऊ संजय खालिदभाई, जिल्हा प्रमुख चव्हाण साहेब, आमचे अण्णासाहेब, आमचे तालुका प्रमुख साहेब, व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब, सिकंदरभाई सर, साहेबिणी, सगळ्या साहेबिणी, किशोर देसाई सर, बंधू भगिनी माता, खरं तर मला आज खूप आनंद होतोय. मी अनेक वेळा सांगितलं होतं, ज्यावेळेला तुम्ही निवडणुकीला उभे असताना तेवढा तुम्ही एका पक्षाचे असता, विशिष्ट पक्षाचे असता, मग तुम्ही शिवसेनेचे असता, तुम्ही काँग्रेसचे असता, तुम्ही राष्ट्रवादीचे असता, तुम्ही उबाठाचे असता, तुम्ही आरपीआयचे असता, पण तुम्ही एकदा निवडून आलात आणि तुम्ही एकदा लोकप्रतिनिधी म्हणून झाला, मग तुम्ही कुठल्या पक्षाचे नसता, मग तुम्ही शिवसेनेचे नाही, तुम्ही राष्ट्रवादीचे नाही, तुम्ही काँग्रेसचे नाही, तुम्ही उबाठाचे नाही, तुम्ही हिंदू नाही, मुस्लिम नाही, तेली नाही, माडी नाही, साळी नाही, कोळी नाही, गवळी नाही, बौद्ध नाही, तुम्ही आम जनतेचे असता. याप्रमाणे काम करणं आवश्यक सर्वांना. हो, एकदा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो की आम्ही जातीपातीचे नसतो, आम्ही कुठल्या पक्षाचे नसतो, मग आम्ही आम जनतेचा असतो. या माध्यमातून वीस वर्षे मी आपल्या सगळ्यांची सेवा केली. आमदार म्हणून वीस वर्ष मी आपल्या सगळ्यांची सेवा केली. आपण सगळ्यांनी मला जवळनं पाहिलंय आणि मी दाव्याने सांगेन, माझा खाडीपट्ट्यातला एक मोहल्ला असा दाखवा, एक कुणबी वाडी अशी दाखवा की त्या ठिकाणी रामदास कदमनी विकास केला नाही. सगळ्या खाडीपट्ट्याचा विकास करण्याचं काम रामदास कदम यांनी केलंय. ही गोष्ट कुणालाही नाकारता येणार नाही, कुणालाही नाकारता येणार नाही. मी जातपात कधी पाहिलीच नाही. दादा सगळ्यात आधी माझ्यासोबत होते, आता श्रीकांत देशनाईक वगैरे सगळी मंडळी आता आहे, पण सगळ्यात आधी माझ्यासोबत होते कादिर कोतवी, लालू मुसा आणि अहमदभाई, हे त्रिकूट खेळतो. आम्ही सख्या भावासारखे आम्ही सगळे त्या तिघांना आणि मी चौथा. म्हटलं समसूबाई तर आलेच, अहमदभाईचे एक आईस्क्रीम अहमदभाईचे. आम्ही सुखादुःखामध्ये सगळे सहभागी असतो एकमेकांना. अगदी झाडाच्या सावलीखाली बसून आम्ही जेवलोय. मला आजही आठवतंय, आजही मला आठवतंय. आणि मी दाव्याने एक गोष्ट सांगेन, रामदास कदम आमदार होण्याच्या आधी या खेडमध्ये कायमच्या जातीय दंगली व्हायच्या, हिंदू आणि मुस्लिम कायमच्या. आता नवीन पिढी आहे त्यांना याची कल्पना नाही, पण जी जुनी माणसं आहेत त्यांना कल्पना आहे की या खेड तालुक्यामधला जातीपातीचा राजकारण दंगली ह्या रामदास कदमनी संपवून टाकल्या आणि सगळा समाज एक करून टाकला. ज्यांचं वय आता पस्तीस आहे, चाळीस आहे, त्यांना या गोष्टी कल्पना नसेल कदाचित. जुनी माणसं आहेत. इथं कायमच्या एस आर पीच्या गाड्या असायच्या, दहा दहा वीस वीस गाड्या येत. मग ईद आली तरी दंगल आणि गणपती आली तरी दंगल. हे सगळं रामदास कदम थांबवलं. तो रामदास कदम जातीवादी कसा होऊ शकतो? मी अनेकांना सांगितलं होतं, ताटात जेवण्या इतपत संबंध येत नाही तोपर्यंत समोरच्या पोटात काय ते कळत नसतं. अरे तुम्ही आम्ही तर पंचवीस वर्ष ताटात जेवलो ना. इतक्या जवळच्या संबंध आल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये मला धोका झाला आणि तो धोका आणि कोणी नाही, माझा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसला आणि यांनीच मला पाडलं. या माझ्या मतदारसंघाचे दोन भाग झाले खेडचे, एक भाग दापोलीमध्ये गेला आणि एक भाग गुहागरमध्ये. माझा मतदारसंघ फुटला नसता तर तो आहे रामदास कदम जिवंत असेपर्यंत त्याला कोणी पाडू शकत नसता, कोणी पाडू शकत नसता. मला आजही आठवत आहे, हा सगळा खाडीपट्टा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होता, सगळा खाडीपट्टा.
संजय भाऊ मध्ये पन्हाळ्याचा प्रश्न कुठे येतो? एकदा एक आपला अधिकारी होते, स्वामी म्हणून अधिकारी होते. ते तुमचा कुठला रस्ता तो बलदेव, बलदेवचा रस्ता सर्वे करण्यासाठी त्याला घेऊन गेलो बलदेवाला. आणि संध्याकाळची वेळ झाली, सात साडेसात सात वाजले होते. आम्ही सगळे वरती चढत होतो, रस्ता नव्हता, सर्वे करत चाललो होतो. तो स्वामी बिचारा मागे झाला शेवटी. मग मी त्याला म्हटलं, देखो तुम्ही मागे जाताय, इथे वाघ आहे, संध्याकाळ झाले, मागे एकटे घालात वाघ तुमच्या झोळ्यात घालणार. मग तो अधिकारी अशा ढोक्या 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 ढोक्याने वरती आला आणि त्याच्या ढोक्याची सगळी झालं गेली. मग मी म्हटलं, तू हा रस्ता लवकर मंजूर करून दे, नाही तर पुन्हा तुला घेऊन येत सर्वे करायला. दोन महिन्यामध्ये मी तो रस्ता बनवला, दोन महिन्यामध्ये. मला अजून आठवतं. पन्हाळ्याची पन्हाळ्यासाठी किती पूल बनवले एका गावासाठी, मोहल्ल्यासाठी. फक्त सवणस पर्यंत रस्ता होता, टिपकोने जायचे लोक पन्हाळ्यामध्ये. जुन्या लोकांना विचारून घ्या, सवणस पासून पन्हाळ्यापर्यंत सहा पूल मी बनवले, सहा पूल आणि रस्ता मी बनवला. त्या रस्त्याने आता बाकीचे नेते पुढे जातात, मला आठवते. देवळ्याचा पूल मी बनवला, सहा किलोमीटर अंतर कमी झालं तुमचं, सहा किलोमीटर अंतर कमी झालं. आणि तुम्ही मगाशी कोणतरी पाण्याचा प्रश्न काढला, मगाशी पाण्याचा प्रश्न काढला, समुद्राचं धरण काम चालू केलंय.